एक होता लहानसा मुलगा रामू. तो एका छोट्याशा गावात राहत होता. हिरव्या झाडांनी, शेतीने आणि प्रेमळ लोकांनी भरलेल्या गावात. रामूचे वडील शेतकरी होते आणि आई घरकाम करत असे. रामू रोज शाळेत जायचा, पण शाळेनंतर तो बाबांना शेतात मदतही करायचा. त्या वर्षी मात्र गावात पाऊसच आला नाही. सगळी शेती कोरडी पडली, विहिरी आटल्या आणि लोक चिंतेत पडले. गावातले सगळे देवाकडे हात जोडून पावसाची प्रार्थना करत होते. रामू पण रोज मंदिरात जाऊन म्हणायचा, देवा, थोडा पाऊस पाठव ना, माझ्या बाबांची शेती वाचव ना. दिवस जात होते, पण पाऊस काही येत नव्हता. एके दिवशी रामूच्या बाबांनी उसासा टाकला आणि म्हणाले, बघ रे रामू, पिकं वाळत चाललीत, पण आपण हार मानायची नाही. रामूच्या डोळ्यांत पाणी आलं, पण त्याने ठरवलं, तो देवावर विश्वास ठेवणार. दुसऱ्या दिवशी रामू शेतात गेला आणि काहीतरी वेगळं केलं. त्याने शेतात नांगर फिरवला, बियाणं टाकलं आणि म्हणाला, पाऊस आला की माझं शेत हिरवं होईल, देव नक्की ऐकेल. गावकरी हसले. कोणी म्हणालं, पाऊस नाही आणि हा काहीतरी बोलतोय. पण रामूला खात्री होती, देव आपलं वचन पाळेल. त्या रात्री अचानक वीज चमकली आणि पावसाचे थेंब पडू लागले. सगळं गाव बाहेर आलं, आनंदात नाचलं. रामूचे शेत पाण्याने भरून गेलं, जणू देवाने त्याची प्रार्थना ऐकली होती. रामूचं धैर्य आणि विश्वास सगळ्या गावासाठी प्रेरणा बनलं. लोक म्हणाले, रामूने आम्हाला शिकवलं की संकटं कितीही मोठी असली तरी विश्वास आणि मेहनत सोडायची नाही. कधीकधी परिस्थिती आपल्या विरोधात असते, पण ज्या मनात आशा आणि विश्वास असतो त्याच्याकडे नशीबही झुकतं.